तुम्हाला मी एक कट करून दाखवते. हा पहा, आपला मिरची वडा इथे मस्त तयार झालेला आहे. हे पहा. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल मिरची वडा बनवणार आहोत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, तर आपण आज मस्त मिरची वडा बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, आता मिरची वडा आपण करणार आहोत. त्यासाठी मी या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला या मिरची वडा करण्यासाठी ना या अशा मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या ना अशा दोन प्रकारच्या असतात, एकदम हिरव्यागार कलरच्या असतात आणि ह्या पोपटी कलरच्या असतात. आपल्याला ह्या पोपटी कलरच्या घ्यायच्या आहेत, कारण का तर एकदम हिरव्यागार असतात ना त्या थोड्या तिखट असतात आणि अशा पोपटी कलरच्या असतात ना त्या थोड्या तिखटाला कमी असतात. तर आपल्याला या घ्यायच्या आहेत. तर आता मी या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करून घेणार आहोत. आता देठ आहे ना तो पूर्ण नाही कट करायचा, अर्धा कट करायचा आहे. त्यानंतर ही मिरची आहे ना, हे बघा, ही फक्त आपल्याला एक साईडून कट मारून घ्यायची आहे, पूर्ण इथून नाही कट करायची, फक्त एक साईडून अशी कट मारायची आहे. हे पहा. आणि त्यानंतर या मिरचीमधलं बी असतं ना ते काढून घ्यायचं आपल्याला, बी नाही ठेवायचं, कारण बी कसं मिरचीतलं तिखट असतं. तर आपल्याला हे बी सर्व काढून घ्यायचं आहे, म्हणजे लहान मुलांना तिखट नाही लागणार ही मिरची. जास्त ही मिरची तिखट नसतेच, पण लहान मुलांना कसं थोडी तिखटच लागते. तर हे बी सर्व काढलं ना की मग ही मिरची तिखट नाही लागत. आता हे पहा, मी बी सर्व काढून घेतलेलं आहे. हे पहा, ही अशी ठोकलीत ना की सर्व बी निघून जातं. हे पहा, आपल्या मिरचीमध्ये अजिबात बी नाही आहे. अशीच आता आपण दुसरी पण कट करणार आहोत. तर हे पहा, मी अर्धा देठ कट केलेला आहे. त्यानंतर हे पहा, फक्त एक साईडून आपल्याला कट मारायची आहे. आणि त्यानंतर हे पहा, हे सर्व बी आहे ना ते आपल्याला काढायचं आहे. हे पहा, मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मी आता पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता मी थोडंसं या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकते. म्हणजे काय माहिती आहे, ह्या पाण्यामध्ये मीठ टाकलं ना, ह्या आपल्या मिरचीला ना थोडंसं हे आतमध्ये पण मीठ लागेल. आता मी असं पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपण एक 5-6 मिनिट असंच ठेवणार आहोत पाण्यामध्ये, म्हणजे जेणेकरून ना आपलं मीठ आहे ना ह्या मिरच्यांना आतपर्यंत व्यवस्थित लागेल आणि मिरची ना आळणी वगैरे नाही लागणार. हे पहा, मी बटाटे उकडून घेतलेली आहेत. आपण पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाव किलो मी आता इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर मग चला आता आपण याची भाजी बनवून घेणार आहोत. तर आता आपल्याला तेल ना अगदी थोडंसं घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण राई टाकणार आहोत, त्यानंतर जिरं आणि आता आलं आणि लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे तो टाकायचा आपल्याला. त्यानंतर कढीपत्ता थोडंसं परतवून घेऊया, हळद, त्यानंतर हिंग, त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. वास मस्त सुटलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण उकडून घेतलेली बटाटी टाकणार आहोत. अशीच हाताने मॅश केली. आणि आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी इथे मिक्स करून झाली ना की गॅस बंद करायचा. भाजी मस्त तयार झाली, वास मस्त सुटलेला आहे भाजीलाच. तर मी गॅस बंद करते. तर आता मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ, त्यानंतर हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदाच पाणी नाही टाकायचं.
आपल्याला ना हे बॅटर जास्त जाड पण नाही करायचं आणि पातळ पण नाही करायचं. जास्त जर पातळ केलं ना तर आपल्या मिरचीला हे बॅटर लागणार नाही, राहणार नाही. त्यासाठी आणखीन थोडं पाणी टाकायचं आहे. आता हे जाड झालेलं आहे. हे पहा, आता आपलं बॅटर इथे मस्त तयार झालेलं आहे. आणि आता बाहेर ना आमच्या इथे मस्त पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवतेच मी आता पाऊस. आता आपली भाजी पण इथे थंड झालेली आहे. आता आपण मिरची भरायला घेणार आहोत. हे पहा, आता मी या पाण्यामध्ये मिरच्या ठेवलेल्या त्या मी आता काढून घेतलेल्या आहेत. आणि त्या मिरचीमधलं ना सर्व पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तर पाणी नाही आहे मिरचीमध्ये. आता ही मिरची भरून घेणार आहोत आपण. यामध्ये ही भाजी आपल्याला टाकायची आहे. ही पहा, ह्या अशाच आता आपण मिरच्या सर्व भरून घेणार आहोत. आता मी मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळायला घेणार आहोत. तर या बॅटरमध्ये मिरची अशी बुडवून घ्यायची. आपलं बॅटर ना व्यवस्थित झालेलं आहे, आपल्या मिरचीला व्यवस्थित लागलेलं आहे. आता ही आपण तेलात सोडणार आहोत. तेल जास्त पण आपलं तापलेलं नाही पाहिजे. आणखीन एक सोडणार आहोत आपण. तेल एकदमच जास्त तापलेलं असलं ना तर मग तो आपला बेसन आहे ना ते पूर्ण करपून जातं. त्याच्यामुळे ना तेल जास्त पण तापलेलं नाही असलं पाहिजे. आता आपण पलटी करणार आहोत, अलगद पलटी करायची आहे आणि सगळ्या बाजूने शिजवून घेणार आहोत. ह्या पहा, आता आपल्या मिरच्या झालेल्या आहेत. आपला इथे मिरची वडा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. पहा, ते मस्त तयार झालेला आहे आपला मिरची वडा.
असेच आता आपण दुसरे पण तळून घेणार आहोत. आता आपल्या या पण होत आलेल्या आहेत. मिरच्या तळताना ना गॅस एकदम फास्ट नाही ठेवायचा, म्हणजे ना मीडियम गॅसवर ठेवायचा, म्हणजे आत परत मिरची आपली व्यवस्थित शिजते. आणखीन एक 2 मिनिट आपण ठेवणार आहोत. हा पहा, बाहेर बघा, तुम्ही बघू शकता मस्त पाऊस पडतोय आणि आता गरमागरम आपला मिरची वडा इथे मस्त तयार झालेला आहे. आता आपण त्यासोबत चहा पण मस्त ह्याचा आस्वाद घेणार आहोत. हा पहा, आपला मिरची वडा इथे मस्त तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मिरची आपली मस्त तयार झालेली आहे आपला वडा, आणि लागते पण ही मस्त. हे पहा, आपलं बेसन पण व्यवस्थित असं लागलेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.